धडगाव बसस्थानकात प्रवाशांची होणारी गैरसोय अखेर थांबली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणीच्या आंदोलनाची दखल. वर्षभरापूर्वी धडगाव बसस्थानकाचे उद्घाटन राजकीय प्रतिनिधींकडून मोठ्या थाटात करण्यात आले. मात्र उद्घाटनानंतर बसस्थानकाची अपूर्ण अवस्थेकडे कोणत्याही राजकीय प्रतिनिधीने लक्ष दिले नाही. धडगाव बसस्थानक तालुक्यातील प्रवासाचे मुख्य ठिकाण असल्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांसह प्रवाशांची मोठी वर्दळ स्थानक परिसरात असते. एकीकडे महाराष्ट्र परिवहन महामंडळ प्रवासी दिवस साजरा करण्यासाठी असंख्य जाहिरात करत आहेत. धडगाव बसस्थानकात मात्र पाण्याची व शौचालयाची व्यवस्था करण्यात आली नाही. परिणामी प्रवाशांची मोठी गैरसोय होत होती. संपूर्ण बसस्थानक परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले होते. सदर गंभीर समस्यांबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणी टीमकडून दखल घेत महाराष्ट्र परिवहन महामंडळाला पत्रव्यवहार करून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. आंदोलनाची तात्काळ दखल घेत महाराष्ट्र परिवहन महामंडळाने बस स्थानकातील शौचालयाची व पाण्याची व्यवस्था करत संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला व पुढे देखील अशीच स्वच्छता राखण्यात येईल असे मनसेला परिवहन महामंडळाकडून आश्वासन देत सदर मागणी पूर्ण करण्यात आली. अखेर मनसेकडून आंदोलन मागे घेण्यात आले व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला प्रतिसाद दिल्याबद्दल कार्यकर्त्यांकडून महामंडळाचे आभार देखील व्यक्त करण्यात आले. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष संतोष पावरा, उपाध्यक्ष दीपक पावरा, शहर अध्यक्ष किरण पावरा, सचिव सुदाम पावरा, सामाजिक कार्यकर्ता सागर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मागच्या काही महिन्यापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणीकडून बसस्थान परिसरात शौचालय व प्रसाधनगृह चालू करण्याची मागणी लावून धरली होती. ती अखेर महाराष्ट्र परिवहन महामंडळाने आज या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. जो बसस्थानक परिसरात प्रवाशांच्या किंवा शाळकरी मुलींचा जो त्रास होत होता शौचालयाअभावी, तो अखेर या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि मनसेची मागणीला या ठिकाणी पूर्ण यश आलेलं आहे. तुम्ही मागे पाहू शकता, शौचालयाची जी व्यवस्था आहे ती एकदम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मनसेच्या दणक्यानंतर या ठिकाणी करण्यात आलेली होती. या ठिकाणी महाराष्ट्र परिवहन महामंडळ सदर व्यवस्था करून दिली, शौचालयाची, प्रसाधनगृहाची व्यवस्था करून दिली. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणी कडून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, शहादा, धडगाव.